Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एक breking news आपल्या समोर येते आहे. शिक्षणाच्या मंदिरात घृणास्पद कृत्य, कर्जतच्या मुलीवर बसमध्ये लैंगिक अत्याचार, वंचित बहुजन आघाडीचा संतप्त एल्गार. raigad जिल्ह्यातील शांततामय karjat तालुक्यातील सेंट जोसेफ स्कूल लोधिवली नावाजलेली प्रतिष्ठित शाळा, परंतु या शाळेच्या बसमध्ये तीन निरागस विद्यार्थिनींवर घडलेला लैंगिक प्रकार हा संपूर्ण समाजाच्या अंगावर शहारा आणणारा आहे. या अमानवीय कृत्यावर आता वंचित बहुजन आघाडीने आक्रमक पवित्रा घेतला असून शाळेची मान्यता रद्द करा आणि प्राचार्य आणि मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल करा अशी ठाम मागणी जिल्हाधिकारी अलिबाग आणि शिक्षण मंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. बदलापूर घटनेनंतरही शासन जागं नाही. राज्य सरकारने 21 ऑगस्ट 2024 रोजी शालेय सुरक्षेसंदर्भात सखोल उपाययोजना केल्या. CCTV कॅमेरे, तक्रार पेट्या, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे चारित्र्य पडताळणी यासारख्या उपाययोजना जाहीर केल्या. पण सवाल हा आहे की हे आदेश प्रत्यक्षात किती शाळांनी पाळले? वंचित बहुजन आघाडीचा थेट इशारा. या घटनेनंतर वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन यांनी एकत्र येत थेट प्रशासनाला इशारा दिला आहे आणि या घटनेची तात्काळ दखल घ्या, अन्यथा रस्त्यावर उतरण्याची वेळ आम्हावर येईल. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे raigad जिल्हा महासचिव धर्मेंद्र मोरे, उपाध्यक्ष हरिश्चंद्र यादव, जिल्हा संघटक सुनील गायकवाड, तालुका अध्यक्ष प्रदीप ढोले, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड, उपाध्यक्ष हरिभाऊ गायकवाड, वंचित शहर महासचिव शैलेश खोब्रागडे, उपाध्यक्ष प्रवीण सोनवणे, राजेश गायकवाड, कमलाकर जाधव, अनंत गायकवाड, मारुती चव्हाण, आनंद खैरे आदींनी स्वाक्षरी करून आपला रोष व्यक्त केला आहे. मुलींच्या सुरक्षेचा बडेजाव फक्त कागदावर का? शासन निर्णयांचा पळवाट मार्ग का शोधला जातो? दोषींना संरक्षण आणि विद्यार्थ्यांना अन्याय हा शैक्षणिक संस्कृतीचा नवा चेहरा आहे का? असे सवाल प्रशासनाला विचारण्यात आलेले आहेत. सेंट जोसेफ शाळेतील घृणास्पद प्रकार केवळ एका विद्यार्थिनीवर हा अन्याय नाही, तर तो समाजाच्या मनावर उठलेला खोल घाव आहे. आता वेळ आहे व्यवस्थेला जागं करण्याची, अन्यथा शांततेतून क्रांती ही घोषणा खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरली जाईल. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.